नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. भोयऱ्यातल्या सचिन गौतम भोईरकर, ज्याने मुंबई शहरात पंधरा वर्षे नोकरी केली आणि पुणे शहरात पाच वर्षे नोकरी केली, वीस वर्षे पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये नोकरी केली असली तरी त्याचे पाय आप गावाकडं वळलेच. पुणे मुंबई शहरामध्ये सर्व सुविधा असताना, सदनता असताना देखील या पट्ट्याची गावाकडची ओढ काय कमी झाली नाही. गावाकडे येऊन करायचं तरी काय हा प्रश्न जेव्हा त्याच्या डोळ्यासमोर उभा राहिला तेव्हा त्याच्या मदतीला धावले त्याची आई, त्याचे वडील, त्याचे भाऊ, त्याची पत्नी, भावजाया हे सगळे उभे राहिले आणि सचिनला त्यांनी पॉलीहाऊस व्यवसाय सुरू करून दिला. खरं तर मावळ तालुक्यातनं व्हॅलेंटाईन डेच्या पूर्वेला कित्येक लाखांमधनं फुलं परदेशात निर्यात होत आहेत, कित्येक फुलं स्थानिक बाजारपेठेत जात आहेत. या सगळ्या स्थानिक बाजारपेठेमध्ये आता सचिन भोईरकर यांची फुलं देखील जाऊ लागलेत, जो पुण्यात, मुंबई या शहरामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत होता. हे सगळी कामं करत असताना परक्याची चाकरी करण्यापेक्षा स्वतःचीच चाकरी केलेली काय वाईट आहे हा हेतू त्याने डोळ्यासमोर ठेवला. या सगळ्या त्याच्या यशामध्ये, अपयशामध्ये त्याच्या पत्नीनं साथ दिली. भोईरकर पती पत्नीने सुमारे सेहेचाळीस गुंठ्यामध्ये पॉलीहाऊस उभं केलं. पती पत्नीसह सहा मजूर या पॉलीहाऊसची देखभाल करतायत आणि पॉलीहाऊसचं काम नेटाने करतायत. व्हॅलेंटाईन डे म्हटला की सगळ्या फुल उत्पादकांसाठी सुगीची सराई. व्हॅलेंटाईन डेच्या हेच पूर्वेला भोईरकर पती पत्नीने त्यांच्या पॉलीहाऊसमधील गुलाबाची फुलं परदेशात निर्यात करायचा चंग बांधलाय.
गौतम भोईरकर, भोयरे मावळ येथे राहत असून गावातील शाळेत दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. तर वडगाव मावळ येथून माध्यमिक तर तळेगाव दाभाडे येथून महाविद्यालयीन शिक्षण घेतलं. पुणे युनिव्हर्सिटीमधून पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने पदव्युत्तर शिक्षण हे शेतात काम करून तसंच गुरंढोरं सांभाळून पूर्ण केलं. शिक्षण तर झालं पण पुढं काय हा प्रश्न होता, म्हणून नोकरीच्या शोधात मुंबई गाठली. सुरुवातीला कांदिवलीमध्ये एका रिअल इस्टेटच्या दुकानात काम केलं, पण त्या कामात काही मन रमेना म्हणून एका नामांकित बँकेत क्रेडिट क्रेडिट कार्ड विभागात काम करू लागलो. मुंबईमध्ये जवळपास पंधरा वर्ष बँकांमध्ये ऑफरोल काम केलं, पण त्या कामात काही मन रमलं नाही. गावची ओढ व शेतीची आवड काही शांत बसून देत नव्हती, म्हणून मुंबईवरून पुण्याला ट्रान्सफर घेतली. नोकरी करत असताना वडिलांसोबत शेतीमध्ये काम करू लागलो, पण मानसिक समाधान काही मिळत नव्हतं. म्हणून निर्णय घेतला आणि रिझाईन केला. गावातील अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन घेऊन वडिलांच्या मदतीने शेहेचाळीस गुंठ्यांमध्ये पॉलिहाऊस उभं केलं. या पॉलिहाऊसमध्ये गुलाबाचं पीक घेतलं आहे. गेली दीड ते दोन वर्ष झाले पॉ पॉलिहाऊस सांभाळतो आहे. हे सगळं करत असताना खूप अडचणींना सामोरं जावं लागलं. खूप आव्हानं उभी राहिली, जसे की पॉलिहाऊससाठी पाण्याची पाईपलाईन आणताना दोन किलोमीटर दोन किलोमीटर पाण्याची पाईपलाईन आणताना खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा विरोध सहन करावा लागला. तसंच लाईटचं कनेक्शन घेतानासुद्धा खूप अडचणींना सामोरं जावं लागलं. पॉ या पॉलिहाऊसच्या उभारणीमध्ये माझ्या आईवडिलांचं तसंच घरच्यांचं खूप सहकार्य लाभलं. शेहेचाळीस गुंठ्यापासून सुरू केलेला हा व्यवसाय मला खूप मोठा करायचा आहे. तसेच या पॉलिहाऊसमधील गुलाब हा मला परदेशात पाठ निर्यात करण्याचा माझा प्रयत्न असेल. धन्यवाद.
काम चालू करा. बो- बोलू नका आता फक्त.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.